मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांना योग्य तो हमी भाव मिळण्यासाठी ही बाजार समिती माननीय कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली सदैव शेतकऱ्यांच्या हिताचं काम करत राहील, हा विश्वास आपल्या सगळ्यांपुढे व्यक्त करतो. आज या देशाचा स्वातंत्र्य दिनानिमित्त मी आपल्या सगळ्यांना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने आणि आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये परत एकदा तेवढ्याच ताकदीने, तेवढ्याच जोमाने शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी परत एकदा सर्वसामान्यांमध्ये जाण्याचं काम मी अवश्य करेन. मी कुठेही गेलेलो नाही, मी कुठेही जाणार नाही, मी आहे तिथंच आहे. पण आता हळूहळू त्या गोष्टी जसं जसं योग मिळेल, आज हा प्रसंग होता म्हणून मला यायचा संधी मिळाली, भविष्यामध्ये कार्यक्रमाच्या माध्यमातून संधी मिळत राहील. कारण की जसं मी नेहमी म्हटलो आणि मी ठरवलंय, कुठलाही कार्यक्रम सोडायचा नाही. तुम्ही मला बोलवा, आता फक्त कार्यक्रमच करायचे आहेत, त्यामुळे काय काळजी करायचं कोणी कारण नाही. आपण सगळेजण आलात, सगळ्यांचे मी मना